परभणी येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरातील भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीचे तोडफोड करून नासधूस करणाऱ्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा, जनता पॅंथरची जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे एका निवेदनाद्वारे मागणी. याबाबत सविस्तर वृत्त असे की आज शुक्रवार दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सव्वा पाच वाजताच्या दरम्यान जनता पॅंथर संघटना प्रमुख आकाश चव्हाण यांनी आज सायंकाळी सव्वा पाच वाजताच्या दरम्यान जिल्हाधिकारी नांदेड यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना एक निवेदन सादर केले आहे. आणि या निवेदनात अशी मागणी केली आहे की परभणी येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरातील भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीचे तोडफोड करून नासधूस करणाऱ्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली असल्याची माहिती जनता पॅंथरचे संघटना प्रमुख आकाश चव्हाण यांनी आज सायंकाळी साडेपाच वाजताच्या दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपल्या प्रतिक्रियेद्वारे माहिती दिली आहे.
जय भीम. आज जनता पॅंथरतर्फे आम्ही माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना जिल्हाधिकारी साहेब यांच्या थ्रू परभणी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापाशी ठेवलेले संविधान, जे संविधान सर्व भारतीयाचे आहे, मग तो जाती कोणतीही जात असो, सर्व जातीय धर्माचे संविधान आहे, त्या संविधानाचे प्रस्तावनाची जे तोडफोड करण्यात आलेली आहे त्याच्या विरोधामध्ये आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या थ्रू राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र साहेब यांना निवेदन दिलेलं आहे की ज्याने ही तोडफोड केलेली आहे त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा आणि त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी.
एकच मिनटं थांबा, एकच मिनटं.
या अशा मागण्या घेऊन आज आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि जेणेकरून असं दुसरे कोणीही कृत्य करू नये. मागे दिल्लीमध्ये असेच संविधानाला जाळण्यात आले होते जंतर मंतरच्या मैदानावर, आणि आता हे प्रकरण म्हणजे जेणेकरून या देशामध्ये संविधान मानणारे लोक असून सुद्धा हे असे प्रकरण होणार म्हणजे हे पाकिस्तानमधून आलेले लोक आहेत का, का हे भारतातले आहेत का नाही, ह्या कुठल्या माणुसकीचे लोक आहेत हे आतापर्यंत आपल्याला समजायला हे नाही. ज्या संविधानाने स्त्रिया, माणूस या सर्वांना आपले अधिकार दिले, हे अधिकार यांना न समजून, न पुस्तक वाचून, संविधान न वाचून हे त्याला तोडफोड करतात, कुणाच्याही दहा पैशाला बळी पडून हे असे कृत्य करतात आणि जातीय दंगली घडवून आणतात. याच्यावर कठोरात कठोर कारवाई करून यायला जगण्याचा अधिकारच राहू नये, याला फाशी शिक्षा द्यावी, ही अशी आमची मागणी आहे जनता पॅंथरतर्फे. जय भीम.